नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी बंद दारा आड कोणतीही चर्चा झाली नाही आम्हाला तोडगा काढायचा आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी यावर तोडगा काढावा अशी मागणी जरांग यांनी केली सरकारचं शिष्टमंडळ नाही अधिकारी भेटायला आले होते आम्ही मुंबईत आझाद मैदानावर आंदोलनाला बसण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याची भूमिका जरांगे पाटील यांनी बोलून दाखवली आहे तिथं जाऊन तरी काय करायचं तिथं जायला हाऊ शका काय आम्हाला तर नाही आहे माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच ते आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त्यात आहेत त्यांचं तेच ते ते सुरू आहे आणखीन सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकता असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखी थोड्या वेळा नेणार आहे आणखीन थोड्या वेळानेणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग तेव्हा तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्या तर असं मी ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचंच गुलाल उधळायचं आहे म्हणजे एकूण चर्चेत काही नाही सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयारींच्या व्याख्याचं काढतायत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना तेवाईकाचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणत आहेत मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्त्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणारे तर था पुढे थांबल आम्ही तिथं था थांबू पुन्हा चर्चा करू कधी येणारे शिष्टमंडळ आणि ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तो मान्य बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबई पर्यंत हे नाही सांगितलं त्यांनी पण आहे पेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक आहे त्याला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमच्या जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आताही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चे लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई लह्याचे हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा हे तोडगा लगेच काढावा म्हणजे हे सिस्टम जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही त्यांना शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही तिघा बी आता कवर मा तिघ तुम्ही या एकत्र या नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच लक्ष घाला की समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती नाही नाही शिष्टमंडळा आतापर्यंत मनोजारंगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड चर्चा केली आमदार आड आहे दुसऱ्या बाजूला तुम्हाला परवानगी मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस आणून दिलेली ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावर तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले तिथल्या कमिशनर ना ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे तिथं आम्ही मरून उपोषण करतो आहे म्हणून त्याबाबत आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही तुमचं वेगळी दिसतेमंडळाला कसं वाटत अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथे काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती बंधारण काही वार्ता पसरू नका काही वार्ता पसरू नका तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही मग अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आले हे बघा ही माहिती द्यायला आले ती अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते का पैसे दिले मला आणून काही अरे मग काय तुम्हाला काय नाही समाजाला म्हणलं पाहिजे अडचणी नाही असं नाही का बर तुम्ही पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून अरे प्रश्न एक मिनिट थांबा सगळे शांत बस तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाज नाही अडचण मला जेवायचं अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हवा तुम्ही खरे आज आधार आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज येत सरा तुम्ही खरे आधार आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथं जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरच होते आंतरवालीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईन लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते बाबा लोकात मग आम्ही येत त्यांचे प्रॉब्लेम तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कसं ते त्या पोरात नाही काहीच नाही ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणारे म्हणलं या उद्या मग मी चाललो मुंबईकडे मुद्दे तुम्ही घेऊन काहीच नाही तेच मी बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालतं माझ्यात राहत चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या स्वयंच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिने अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दल झाली पण ते, ते, ते मनला मनला तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन आले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदारा आड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी आडचा नाहीये ते भ्यायला लागलेत लोकात यायला मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितला काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगतो त्यांनी सांगितलं होतं हे म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच चालते तिकडूनच नाव मुख्यमंत्र्यांचे हेच हेच होतं त्यांचं ते नाही तेच लिहून नेलंय हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून निघत

नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून मानु बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे मी तुम्हाला दोष भी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंधारा आठ ते लागलेत भेला घोषणा दिल्या सांगा आता मग आता आडून घे जावं आता इकडून मला भेल नाही जावं तर तिकडून मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितले एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची स्टेज चालू आहे पोलीस बांधवाने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलं वाटल्यास तुम्ही विरेंद पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागद म्हणले त्या नोटीस त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी नेमकं कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे कोर्टात हे त्याच्याबाबतची त्या, नोटीस म्हणलं आमचे वकील बांधव जाणार